नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. पर्यटन नगरी लोणावळा शांतीवन सोसायटीमध्ये अपक्ष उमेदवार बापूसाहेब भेगडे यांचा प्रचार घरोघरी होत आहे. तर या ठिकाणी नागरिक आहेत आणि प्रचार करणाऱ्या महिला आहेत आणि कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडनं आम्ही जाणून घेत आहेत. अ, काय नाव तुमचं आणि काय सांगाल, प्रचाराच्या दरम्यान अ, कार्यकर्ते तुमच्यापर्यंत येतात, तर उमेदवाराच्या बाबतीत काय सांगाल?
माझं नाव राजाराम पाटील. मी शांतिवन इथे अ, स्थायिक आहे गेल्या आठ वर्षापासून. मी गेल्या आठ वर्षाच्या कार्यकाळात बाकी सगळं अ, ज्या डेव्हलपमेंट आहेत की नाही आहेत ते पाहत आलो आहे आणि बापूसाहेबांचं आता नाव ऐकत आहे. अ, जे कार्यकर्ते आमच्याकडे आलेले आहेत त्यांनी चांगल्या पद्धतीने त्यांचा प्रचार केलेला आहे आणि त्या काय वारकरी संप्रदायातले ज्या ज्या पद्धतीने अ, जे काम त्यांचं आहे ते आमच्यापर्यंत पोहोचवलं आहे. तर आम्ही एकच नारा देतो की बदल हवा, आमदार नवा.
बरं. अ, तर या ठिकाणी अर्जुन भाऊ पटारे आहेत, काय सांगाल?
गेल्या आठ दिवस आम्ही या ठिकाणी अपक्ष उमेदवार बापूसाहेब अण्णा भेगडे यांचा प्रचार करत आहे. खरं तर जे आपण विधायक म्हणून आपण निवडून देतो त्यांना विधानसभेमध्ये आपले विधायक बनवण्यासाठी किंवा कायदे बनवण्यासाठी पाठवतो, परंतु समोरचे व्यक्ती आहे आठ दिवसामध्ये त्यांच्याकडनं पाच वेळा कायद्याचं उल्लंघन झालेलं आहे आणि असे गुन्हे दाखल असणारे उमेदवार हे आपल्याला नको आहे. निश्चितच बापू अण्णाकडे बघितलं तर एक वारकरी संप्रदाय आणि सुशिक्षित एक उद्योजक तरुणांना चांगल्या प्रकारे उद्योजक उद्योजक निर्माण करून देतील आणि महिलांसाठी महिलांना एकदम आमिष न दाखवता त्यांनासाठी त्यांच्यासाठी सक्षम काहीतरी व्यवसाय उत्पन्न करण्यासाठी ते काम करतील. तरुणांनाही त्यांच्याकडनं खूप खूप अपेक्षा आहे आणि निश्चित यावेळेस बापू अण्णांना सर्व पक्षीय राष्ट्रीय पक्षाने पाठिंबा दिलेला आहे. तर ही एक वेगळी आणि आगवेगळी निवडणूक आहे मावळ तालुक्यातील. असं कधीच घडलं नव्हतं की सर्व पक्षांनी या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. मोठा पाठिंबा बापू अण्णांना या ठिकाणी मिळत आहे आणि आम्ही या ठिकाणी सोसायटीमध्ये फिरत असताना जो सुशिक्षित वर्ग असेल, सामान्य जो वर्ग असेल तो आप अण्णांच्या पाठीमागं आवर्जून उभा आहे आणि निश्चित सांगतात की यावेळेस आम्हाला बदल हवा आहे आणि हा मावळ तालुक्यामध्ये बदल होईल असा आम्हाला विश्वास आहे.
तर काय नाव तुमचं, काय सांगाल?
माझं नाव राहुल चंद्रकांत देसाई, स्थानिक उम- अ, स्थानिक आहे मी इकडचा. आणि मागील काही वर्षापासून अ, जे काही राजकारण तालुक्याला सुरू आहे हे राजकारण कुठेतरी बदलावं आणि दिलेला शब्द जो व्यक्ती पाळू शकत नाही त्या व्यक्तीच्यासाठी आपण काय दोन शब्द बोलणार. ज्यावेळेस बापूंना मागच्या अ, इलेक्शनच्या वेळेस शब्द देण्यात आला होता तो शब्द जो व्यक्ती पाळू शकत नाही त्या व्यक्तीच्या व्यतिरिक्त म्हणजे त्या व्यक्तीबद्दल बोलणंच हे योग्य नाही आहे. आणि ही हा तालुका जो आहे मावळा मावळा आहे, इथे धारकरी आणि वारकरी यांचा शब्द चालतो. तर बापू जे आहेत ते वारकरी आहेत, त्यांच्या शब्दाखातीर सर्वांनी काम करावं आणि बापूंना प्रचंड मताने निवडून द्यावं ही सर्वांना मी विनंती करतो.
तर या ठिकाणी भाभी क्या बताएंगे आप जो प्रचार करते हैं इसके बारे में?
हम ये टाइम बापू साहब भेगड़े का प्रचार कर रहे हैं। वो हमको हंड्रेड परसेंट पता है कि वो जॉब क्रिएशन करेंगे, वो हमारे बच्चों को एजुकेशन देंगे और हमारी हेल्थ केयर हॉस्पिटल्स है, डॉक्टर्स है, उनकी सुविधा बढ़ा के देंगे। ये एक रीज़न है जहाँ हमारे तरुण बच्चे हैं यहाँ के जो शादी करके लोनावला में नहीं रहना चाहते हैं। पर मैं बापू साहब भेगड़े पे पूरा भरोसा करती हूँ कि वो कल जॉब क्रिएट करेंगे और हेल्थ केयर बहुत अच्छे से करेंगे। हमारे यहाँ टूरिज़्म बढ़ाने का भी प्रॉमिस उन्होंने हमको दिया है। टूरिज़्म बढ़ेगा तो यहाँ सबका ही विकास हो जाएगा। तो विकसित भारत के लिए हम बापू साहब को चुनेंगे।
आप जब मतदार के पास जाते हैं तो उनसे क्या आपको सुन सुनने में आता है, मतदार क्या कहते हैं आपको?
आ, सभी वोटर्स को यही कहना है कि हमको ये टाइम चेंज चाहिए, तो उन्होंने सबने कहा है कि हम बापू साहब भेगड़े को ही हम चुन के देंगे। तो जो हमको प्रतिसाद मिल रहा है वो इतना पॉजिटिव है, उससे हमको बहुत ही अच्छा लगता है।
अ, काय सांगाल, तुम्ही मतदारांपर्यंत जाताय, उमेदवाराच्या बाबतीत सर्व माहिती देताय, काय मतदार तुम्हाला प्रतिक्रिया देतात?
अ, खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे आम्हाला. आता आम्ही आठ दिवस झाले लोणावळा शहरात फिरतोय, तर नाही मतदार म्हणतात की आम्ही बापू अण्णांनाच वोटिंग करणार.
बरं, तुमचा परिचय द्या जरा.
मी छाया बापूसाहेब भेगडे.
बरं. अ, उमेदवाराच्या पत्नी स्वतः प्रचारासाठी या ठिकाणी सोसायटीमध्ये आलेले आहेत. तर अ, या ठिकाणी माजी नगरसेविका आहेत अ, गौरीताई मावकर, काय सांगाल?
आम्ही गेले आठ ते दहा दिवस झाले लोणावळा शहरामध्ये प्र प्रचार करतोय. आज आम्ही लोणावळा शहरातल्या विविध सोसायट्यांमध्ये प्र प्रचार केला. तो प्रचार करत असताना सुशिक्षित वर्गाकडून आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. प्रत्येकाने आम्हाला हेच सांगितलं की मागच्या पा पाच वर्षात ज्यांनी दिलेला शब्द पाळला नाही तो इथून पुढे आमची कामं काय करणार आहे, त्यांनी आम्हाला दिलेली आश्वासनं तो नाही पाळू शकणार. त्यामुळे आम्हाला येणाऱ्या काळात आता चेंज हवा आहे, म्हणून आम्ही सगळेजण बापू अण्णांनाच सहकार्य करणार आहे. आणि माझी मावळ तालुक्यातील पूर्ण जनतेला विनंती आहे की येणाऱ्या वीस तारखेला बापू अण्णांना तुम्ही सर्वजण प्रचंड बहुमताने विजयी करावं, हीच माझी सगळी मावळ तालुक्यातील जनतेला विनंती आहे.
बरं, अ, काय नाव आणि काय सांगाल तुम्ही?
नमस्कार, मी डॉक्टर सौ उज्ज्वला रवींद्र भेगडे, माजी आमदार स्वर्गवासी दिगंबरदादा भेगडे यांची सून आणि मावळ तालुका विधानसभा प्रमुख रवींद्रप्पा भेगडे यांची सौभाग्यवती. आम्ही आज सकाळपासून लोणावळ्यामध्ये फिरतोय. प्रतिसाद एकदम चांगला आहे. आपण जे म्हणतो की सर्व पक्षीय, आपण अपक्ष उमेदवार बापू अण्णा भेगडे यांच्या प्रचारानिमित्त आम्ही फिरत आहोत, पण हे अपक्ष उमेदवार असले तरी सर्व पक्षीयांचा यांना पाठिंबा आहे. आणि लोक जे म्हणतायत की सगळे पुढारी गेलेत त्यांच्याबरोबर आणि जनता आमच्याबरोबर आहे, तर आम्ही आज जो जनतेचा रिस्पॉन्स पाहिलाय तर जनता सुद्धा आमच्यासोबत आहेच. दिगंबर दादांचा वसा आणि वारसा घेऊन त्यांच्या खंबीर पायावर उभी असणाऱ्या एक एक पायरी चढवत आम्ही आजपर्यंत समाजकार्य म्हणून या तालुक्यामध्ये वावरलो, त्या तेच कार्य यापुढेही चालू राहील आणि जास्त काही आश्वासनं देत नाहीये. आम्ही सगळेजण तुमच्या आरोग्य, शिक्षण आणि जे रोजगारासाठी आपण म्हणतोय, फक्त नोकरीच नाही तर व्यवसायासाठी नवीन नवीन संधी निर्माण व्हाव्यात यासाठी नक्कीच कार्यरत राहू. आणि जो आपला मावळ तालुक्याचा जो वारसा आहे आणि किल्ले, लोणावळ्यासाठी पर्यटन स्थळ या गोष्टींना वाव देण्याचं नक्कीच जास्तीत जास्त प्रयत्न करू. आणि प्रा एवढंच सांगते की तुमच्या प्रत्येक अडीअडचणीमध्ये नक्कीच भेगडे कुटुंबीय तुमच्या सोबत राहतील. तुमच्या सगळ्यांचा जो आजपर्यंत आम्हाला आशीर्वाद आणि शुभेच्छा लाभल्या आहेत तेही इथून पुढे भेगडे कुटुंबियांसोबत अखंड राहो आणि सर्वांनी आमची साथ देऊन बापू अण्णांना सर्वोच्च मताने निवडून द्या अशी मी एवढीच विनंती करते. आम्ही सर्वजण नक्कीच तुमच्या अपेक्षांना पूर्णपणे प्रयत्नशील राहू. धन्यवाद.
तर स्व शांतिवन सोसायटीमध्ये प्रचारादरम्यान या ठिकाणी जे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित झालेले आहेत आणि स्थानिक नागरिकांचा त्यांना प्रतिसाद भेटत आहे. तर या ठिकाणी अपक्ष उमेदवार बापूसाहेब भेगडे यांच्या सौभाग्यवती पण प्रचारामध्ये सहभागी झालेले आहेत. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.
बापू अण्णा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बापू अण्णा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बापू अन्ना आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बापू अन्ना आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ.